जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि M S B T E C संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, B S C information technology, B S C computer science. आमचा पत्ता sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
देवा भाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी. देवा भाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी. सत्ता स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दाढी. फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका. फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका आणि बावनकुळेंच्या गौप्यस्फोटाने जमिनीवर आले सुरेश आका. <laughs> दरवेळी नवा गडी नवं राज्य, दरवेळी नवा गडी नवं राज्य, नवा पक्ष नवी चूल, तारीख पे तारीख म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला भूल. आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा राहुल. याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या, याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या, आणि स्वकीयांनीच गेम करत त्याच्या बाहेर काढल्या सिड्या. चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, ईडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट. लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे, लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्यासाठी जत्रा आहे. चित्रातला वाघ तर मांजरीपेक्षा भित्रा आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. बुरा न मानो होली है.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.